नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर येथील मीनाक्षी देशमुख मेमोरियल हायस्कूल या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अर्धापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णुपंत कऱ्हाळे सर या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थ्यांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद, शिक्षकसुद्धा या ठिकाणी मदत करत आहेत.
मी कऱ्हाळे सरांना विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
मुख्याध्यापक सर, शिक्षकवृंद, कपाटे सर आणि आदरणीय, खरं म्हणजे पोलीस म्हणलं की माणसाच्या मनामध्ये थोडीशी भीती वाटते, आहे की नाही? परंतु काही कालांतराने ही जी परिस्थिती होती ती आता बदलायला लागलेली आहे. पोलीस पोलीस दाखवतात म्हणजे पोलीस खतरनाक एकदम विकृत माणूस आहे असं एक ते चित्र आपल्या मनावर एक समाजामध्ये ते बिंबवलं जाते आणि ती गोष्ट काही चुकीची नाही. परिस्थिती कर्मचारी असतात त्यांना सांगून तुमच्यावर होणारे जे काही अत्याचार असतात आपल्याशी दोस्ती आहे की नाही, मैत्री केली पाहिजे आणि त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. आणि कायदा काय आहे? कुठल्या
आज जी कार्यशाळा घेण्यात आलेली आहे वाढत्या गुन्हेगारीवर, या बाबतीमध्ये आपलं काय मत आहे?
आज या ठिकाणी आपल्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री कऱ्हाळे सर आपल्या इथे उपस्थित झाले आणि त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये वाढणारी अल्पवयातली गुन्हेगारी तसेच सायबर सुरक्षा, सायबर क्राईम आणि मुलींची जनजागृती याबद्दल आम्हाला विस्तृत असं मार्गदर्शन केलेलं आहे.
या संदर्भामध्ये आपण विद्यार्थ्यांना एक शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांसाठी काही वेगळं काही मार्गदर्शन वगैरे शिबिर संपन्न कर ठेवण्यात येणार किंवा घेणार आहे?
या अगोदरच आमच्याकडे या संदर्भाने शासन निर्णयाप्रमाणे सखी सावित्री मंचाची स्थापना झालेली आहे आणि सखी सावित्री मंचाच्या वतीने आम्ही विद्यार्थ्यांना याच प्रकारचे प्रबोधनाचे कार्यक्रम घेतलेले आहेत.
आज जी विद्यार्थ्यांना जी माहिती देण्यात आलेली आहे आपल्या प्रशासनाकडून, ही माहिती अद्याप किती शाळेपर्यंत पोहोचली, किती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना व वाढत्या गुन्हेगारीला काही आळा बसलेला आहे?
हां, बऱ्याच ठिकाणी आता आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये ज्या ज्या पाचवी ते दहावीपर्यंत शाळा आहेत त्या प्रत्येक शाळेवर या गेल्या तीन चार महिन्यापासून आमचं सतत व्हिजिट असते, त्यांच्याशी संवाद असतो. वाढती गुन्हेगारी, सायबर क्राईम आणि मुलीवर होणारे अत्याचार, पोस्कोसारख्या गुन्हेगारी आणि त्यांचं सुरक्षा आणि संरक्षण या संबंधाने आम्ही सतत त्यांना मार्गदर्शन करतो. आज देखील आम्ही मीनाक्षी देशमुख हायस्कूल अर्धापूर या शाळेवरती आलो. त्यामध्ये सर्व शिक्षक वृंदांनी आम्हाला खूप मोठा सपोर्ट केला. विद्यार्थी आणि मुलांमध्ये खूप शिस्त वाटली. एकत्र झाडाखाली बसून पाचवी ते दहावी वर्गातले विद्यार्थी एकत्र झाडाखाली बसून त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. त्यांनी शांत चित्ताने ऐकून घेतलं आणि तसेच कपाटे सरांनी सुद्धा त्याचं आयोजन लवकरात लवकर केलं. आणि ह्या मुलांवरती विशेष करून वाढती गुन्हेगारी, मग ते मोबाईलच्या माध्यमातून असो की मग एक गुंडगिरी प्रवृत्तीतून हत्यार असो, आणि मुलावर होणारे जे काही मोबाईलपासून एक विकृत संस्कार त्यांच्यावरती पडतात. अति मोबाईलचा वापर असेल, मोबाईलमधून गेम खेळणे, दादागिरी, एक वेगळी प्रकारचं पथक बनवणे, आणि त्यामुळं काय होतं की ह्या मुलांमध्ये हळूहळू गुन्हेगारी ही वाढत जाते. अति मोबाईलचा वापर, रात्री न झोपणे, मुलांसोबत घराच्या बाहेर फिरणे आणि मुलीवरती छेडछाडीचे प्रकार होऊन शेवटी मुली काही ठिकाणी शाळा सोडतात. परंतु आमचं हे अभियान राबत असल्यामुळं मला वाटतं या सहा महिन्यात जवळपास पन्नास टक्केपेक्षा कमी गुन्हेगारी चा ग्राफ जो आहे तो कमी झालेला आहे. त्यामुळं हा ॲक्टिव्ह पर्याय असा आहे की डायरेक्ट विद्यार्थ्यांशी पोलिसांशी संबंध साधता येतो शिक्षकांच्या माध्यमातून आणि त्यांना आपल्या काही घडणाऱ्या गोष्टी त्यांना सांगता येतात आणि त्यांच्यापासून कसं वाचायचं ह्या दोन्ही गोष्टीचा ताळमेळ शाळेतल्या विद्यार्थ्यांशी डायरेक्ट संवाद साधल्यामुळे होतो. म्हणून ते गुन्हेगारीवर नक्कीच आळा बसेल याच्यात काही शंका नाही.
आमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या किंवा छोट्या जे अल्पवयीन मुलं मुली आहेत यांच्या आईवडिलांना काही संदेश देऊ इच्छिता का?
आईवडिलांना विशेष करून खऱ्या अर्थानं मुलं हे वडिलांच्या वीस टक्के संपर्कात असतात आणि ऐंशी टक्के आईच्या संपर्कात असतात.
परंतु जेव्हा आई मोबाईल पाहायला लागते, मोबाईलवर सतत बोलायला लागते आणि जेवत असताना टी व्ही पाहत असते, तर विशेष करून ह्या गोष्टी आई वडिलांनी टाळल्या पाहिजे. मुलाचे मित्र कसे आहेत, तो कुठं जातो, मुलीबरोबर शाळेत पोहोचतात की नाही, शाळा सुटून दोन मिनिटात लगेच तिचा फॉलोअप घेणं गरजेचं असतं. ह्या गोष्टी, कारण शेवटी मुलं हे धनसंपत्ती आहे म्हणतात आणि मुलांकडे आपण लक्ष देत नाही, मग धनसंपत्तीकडे आपण लक्ष देतो. जसं आपल्या सोबत जशी मौल्यवान वस्तूचे आपण सतत काळजी घेतो, इव्हन आपल्या हातामधला मोबाईलाची काळजी घेतो, तसं आपल्या मुलांची काळजी घेणं गरजेचं आहे वयाच्या पंचवीस ते तीस वर्षापर्यंत. म्हणून मुलांच्या संस्कार वाढण्यासाठी आणि मुलांची गुन्हेगारी रोखण्यासाठी आई वडिलावरती खऱ्या अर्थानं ती जबाबदारी आहे की त्यांनी ह्या मुलावरती विशेष संस्कार दिले पाहिजे, त्यांचीच ते कर्तव्य आहे.